जालना मनपा निवडणूक आरक्षणात दुरुस्ती, राज्य निवडणूक आयोगाचे निर्देश. जालना शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025साठी घोषित करण्यात आलेल्या आरक्षण सोडतीत गंभीर त्रुटी आढळल्यानं राज्य निवडणूक आयोगानं थेट हस्तक्षेप करत दुरुस्तीचे आदेश दिले. आयुक्तांकडून पाठवलेल्या अहवालाची तपासणी केल्यानंतर प्रभाग क्रमांक क्र आणि प्रभाग क्रमांक 7 मधील आरक्षण चुकीनं लागू झाल्याचं आढळून आलंय. शासनाच्या 20 मे 2025च्या नियमानुसार अनुसूचित जाती जागा महिलांसाठी आरक्षित नसल्यास मागासवर्ग प्रवर्गातील जागा थेट मागासवर्गीय महिला, नामप्र महिला यांच्यासाठी राखीव करणं बंधनकारक आहे. मात्र या जालना मनपाच्या सोडतीत हा नियम पाळला न गेल्याचं आयोगानं स्पष्ट केलंय. त्यामुळे आयोगानं प्रभाग क्रमांक 7 अ ची नामप्र महिला चिठ्ठी रद्द करून ती जागा थेट प्रभाग क्रमांक 1 क ला देण्याचा आदेश दिले. त्यामुळे आता प्रभाग क्रमांक 1 क नामप्र जागा बदलून नामप्र महिला, प्रभाग 7 ई सर्वसाधारण जागा बदलून सर्वसाधारण महिला. आयोगाचे सचिव सुरेश कांकाणी यांनी दिलेल्या आदेशानुसार आधारित आरक्षणाचे प्रारूप तातडीनं प्रसिद्ध करावे आणि नागरिकांकडून हरकती व सूचना मागवून आयोगानं दिलेल्या कार्यक्रमानुसार पुढील प्रक्रिया पूर्ण करून राज्य निवडणूक आयोगाच्या आयुक्तांच्या आदेशामुळं जालना मनपाच्या आरक्षण प्रक्रियेत महत्त्वाचा फेरबदल झाला असून प्रशासनाला आता नव्या आरक्षणाच्या आधारे पुढील निवडणुकीची तयारी करावी लागणार आहे.